विद्यार्थी मित्रांनो, पोलीस भरतीची जाहिरात आलेली आहे आणि अनेक विद्यार्थ्यांना असं वाटतंय की माझं ग्राउंड कधी होईल, बँड्समनचा आधी होईल की चालकचा आधी होईल की जिल्हा पोलीसचा आधी होईल की जेलचा आधी होईल. लक्षात घ्या, आपण सगळे शेतकऱ्याची मुलं आहोत. आपल्याला सगळ्यांना माहिती आहे, जेव्हा तुमचा बाप शेतीमध्ये शेती करतोय तेव्हा तो काय करतोय, नांगरणीच्या काळात नांगर हाकतोय, जेव्हा पाऊस पडेल तेव्हा तो पेरणी करतोय. काही गोष्टी आपल्या हातात नसतात, जशा शेतकऱ्याच्या पण हातात नसतात की बाबा ह्या वर्षी महापूर येईल की दुष्काळ पडेल, मग भाव कसा राहील, हे आपल्या हातात नसतं. आपल्या हातात काय आहे की बाबा शेतीची मशागत वेळेला झाली पाहिजे, तण काढायचं आहे, फवारणी करायची आहे. तसं तुमच्या हातात काय आहे, लेखी परीक्षा आणि मैदानी चाचणी ह्यांचा व्यवस्थित अभ्यास करायचा आहे. ते मार्केट ठरवण, ते पोलीस प्रमुख ठरवण की तुमच्या संबंधित जिल्ह्याची वाहन चालकची मैदानी चाचणी आधी घ्यायची की जिल्हा पोलीसची घ्यायची की बँड्समनची घ्यायची किंवा एस आर पी एफची घ्यायची, जे काय असेल ते. तुमचं हॉल तिकीट जेव्हा येईल, ज्या दिवशी तुमची मैदानी चाचणी असेल त्या दिवशी व्यवस्थित द्यायची आहे. नको त्या गोष्टीवर आता वेळ वायाला घालत बसू नका. जेव्हा येईल तेव्हा येईल. आपल्या हातात फक्त एकच आहे शेतकऱ्यांसारखं की आपली तयारी व्यवस्थित झाली पाहिजे, मजबूत झाली पाहिजे. बाकी पुढचं मार्केट ठरवेल किंवा तुमची तयारी ठरवेल.